नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो हे बघा, मालिकेमध्ये आपण आत्तापर्यंत असं बघत आलो की अर्णवच्या मनामध्ये आता सुप्रिया आणि ईश्वरी या दोघींनी आपल्यापासून सत्य लपून ठेवलं आणि आपल्या आईच्या मरणाला त्या दोघी जबाबदार आहेत. हे मात्र अर्णवने अगदी राग आपल्या मनामध्ये धरून ठेवलेला असतो. कारण जो अर्णव एकेकाळी ईश्वरीवर प्रेम करत होता, जीवापाड प्रेम, आणि तो तिला प्रपोज करणार होता, तो अर्णव मात्र आपल्या आईच्या मरणाला ईश्वरीच कारणीभूत आहे हे अगदी समज मारणाऱ्या ह्या अर्णवने ईश्वरीच्या विषयी खूपच भलता राग डोक्यामध्ये घालून घेतलेला असतो. परंतु आता ईश्वरी काही हार मानायला तयार नसते. ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, नातं इतक्या सहजपणे तुटत नसतं. नातं तुटण्यासाठी अगदी ते नातं इतकं कमजोर नाही आपलं. देवाच्या साक्षीने आपण एकत्र आलो आणि देवाच्या साक्षीनेच आपल्यातील जे गैरसमज झालेले आहेत तर ते सगळे गैरसमज दूर होणार आहेत. आता लवकरच मी तुम्हाला सत्यापर्यंत पोहोचवेल. आणि हे सर्व करणारी नक्की कोणती बाई होती, त्या बाईला मात्र आज मी सगळ्यांच्या समोर घेऊन येईल म्हणजे येईलच. आणि या दिवशी मात्र जे काही झालं होतं त्या दिवशी तुमच्या वडिलांचा सुख सुद्धा काही दोष नव्हता. तुमच्या वडिलांचा तुम्ही आज इतका रागराग करतात, त्या वडिलांची काही चूक नसताना त्यांनाही घर सोडावं लागलं आणि तुमच्या आईची आत्महत्या झाली. सर, तुमचा राग हे मान्य आहे, परंतु अर्णव सर एक ना एक दिवस मी तुला ह्या तुम्हाला या सत्यापर्यंत पोहोचवेल आणि माझ्या आईवर तुमचा जो राग आहे आणि तुमच्या बाबावर जो काही तुमच्या बाबांबद्दल तुम्ही गैरसमज करून घेऊन त्यांच्याबद्दल इतका रागराग करतात, ते सगळे जे काही मनातील गैरसमज आहे मी तुमच्या दूर करेल, तरच मी नावाची मिस इंदोर नाही. म्हणून आता ईश्वरीने ठरवलेलं असतं काही झालं तरी आता सत्यापर्यंत पोहोचायचं आणि सत्यापर्यंत पोहोचून मात्र हे जे कोणी केलेलं आहे तर ते करणाऱ्याला मात्र धडा शिकवायचा, हे मात्र आता ईश्वरीने ठरवलेलं असतं. आणि त्यानंतर मात्र आता घरामध्ये हा प्लॅन सुरू असतो की काही झालं तरी मात्र आता ईश्वरी आणि अर्णव बरेच दिवस झाले का आता त्यांच्यामध्ये जे काही आता हे विघ्न आलेलं आहे, आता ईश्वरीचा अगदी अर्णव रागराग करतोय आणि आपण मात्र या दोघांना आता ह्या एकांत वातावरणात पाठवायला हवं. म्हणून अंजली आता आजीकडे येते. आजीला म्हणते की हे बघ आजी, अगं लग्न होऊन बरेच दिवस झाले, ईश्वरी घरात आल्यापासून तिला काही असं म्हणजे जे मिळायला हवं ते काही म्हणजे सुख काही मिळत नाही. एकतर अर्णव आणि ईश्वरी हे दोघांना एकमेकांना प्रपोज करणार होते आणि त्यात काय झालं म्हणजे आता अर्णव तर भलता डोक्यामध्ये राग घालून बसलेला आहे. त्याचा राग शांत करण्यासाठी ते दोघांना एकांत मिळायला हवा आणि तो एकांत मिळण्यासाठी मात्र आजी आपण एक लांब काम करू आणि आपण त्यांची हनीमूनसाठी तिकीटं बुक करूयात आणि त्या दोघांना मात्र कुठेतरी हनीमूनला पाठवूयात.
आता आजी म्हणते की अगं हे तर अंजली तू माझ्या मनातील बोलली, कारण आता हनीमूनसाठी तर त्यांनी जायलाच हवं, कारण आता ईश्वरी खरंच गुणाची सून आहे. कारण ईश्वरीचा कितीही रागराग केला तरीसुद्धा ईश्वरी आपला रागराग नाही करत. त्यामुळे आता खरंच माझ्या मनाला शोभेल अशी सून मला मिळाली आणि खरंच मी ईश्वरी बाबतीत जो गैरसमज करून घेतला होता आणि तो गैरसमज तर आता माझा दूर झाला. मग माझ्या ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांचं स्वप्न पूर्ण व्हायला हवं, तरच माझ्या सात्विकाच्या म म्हणजे जीवाला अगदी शांती मिळेल. काही झालं तरी सात्विकाचा जो काही आता हे मरण तिला आलेले आहे, ज्या पद्धतीने ती मग ती स्वतःचा जीव तिने गमावला, मग आपल्या मुलाच्या आयुष्यात तरी मात्र आता काही ना काही असे म्हणजे सुख यायला हवे आणि सात्विकाच्या आत्म्याला तरी शांतता मिळेल. म्हणून मात्र आता आजीसुद्धा त्यांची स्वतःची तिकीटं काढण्यासाठी अंजलीकडे पैसे देते. अंजलीकडे पैसे देऊन मात्र आता ती सगळं काही अगदी करायला सांगते. तेव्हा आता बरं आजी म्हणते की ठीक आहे, आपण एक काम करू, ईश्वरीलाच विचारूयात की तुला हनीमूनसाठी कुठे जायला आवडेल. म्हणून ते ईश्वरीजवळ आता विषय काढतात. ईश्वरीचं तर का काम सुरू असतं, कारण ईश्वरीने जो काही आता अर्णवने फोडलेला टेप रेकॉर्ड आहे तर ते मात्र ती सगळं काही अगदी व्यवस्थित दुरुस्तीत करते आणि ठरवते की अर्णव सर तुम्ही माझा कितीही रागराग करा, परंतु मी तुमचं मन जिंकूनच राहील आणि सत्यापर्यंत तुम्हाला पोहोचवेलच. तुम्ही कितीही काही केलं तरी शेवटी सत्य काय आहे याचा मी पाठपुरावा तुम्हाला देईलच. तेव्हा आता ईश्वरीला मात्र आपल्या मागच्या क्ष क्षणाची एक आठवण होते, कारण ईश्वरी आणि अर्णव यांची ओळख पहिल्या भेटीत कशी झाली होती. जेव्हा आता अर्णवचा गैरसमज मात्र आता कोणत्या भेटीत झाला होता, कारण आता आपली ईश्वरी आहे तर आपली ईश्वरी मात्र नम्रताचं लग्न ज्या मुलाबरोबर ठरले होतं त्याला भेटायला आलेली असते आणि त्या लग्नात मात्र त्यांनी मोडलं म्हणून नम्रताचं लग्न वाचवायला ती आलेली असते. आणि तेथे मात्र आता अर्णवने हा इतका मोठा गैरसमज करून घेतलेला असतो की ईश्वरी मात्र पैशासाठी हे सर्व करत आहे. कारण अर्णवने हे सर्व का ईश्वरीला दोषी ठरवले, कारण अर्णवच्या आयुष्यामध्ये अगोदर एक मुलगी होती आणि पैशासाठी ती मुलगी मात्र अर्णवला सोडून गेली होती. आणि आता मात्र अर्णवने प्रत्येक मुलींच्या बाबतीत मात्र तेच गैरसमज तो करून घेत होता आणि ईश्वरीच्या बाबतीत सुद्धा त्याने तोच गैरसमज पहिल्या भेटीत करून घेतलेला असतो. जेव्हा आता ईश्वरी त्या हॉटेलमध्ये आपल्या जिजूंशी बोलत असते, परंतु आता नम्रताचं लग्न काही त्यांच्याशी झालेलं नसतं, म्हणून आता त्या रूम्स पार्टनरसोबत ती काही बोलत आहे तर अर्णवला असं वाटतं की नक्की ही मुलगी आपला शो म्हणजे बर्बाद करायला इथे आलेली आहे आणि त्याचे तिने पैसे घेतलेत. म्हणून आता तिला जेव्हा स्टेजवर ढकलण्यात येते तर तेव्हा ती चुकून अर्णवच्या मिठीत येते आणि आता हे मिठीत आलेल्याचं जे काही फोटो आहे तर ते सगळीकडे ते फोटो व्हायरल होतात.
आणि त्यात म्हणजे आता सुप्रियाचा आणि राजन म्हणजे रमाकांत यांचा जो काही आता हा फोटो आहे तो व्हायरल झालेला असतो आणि एका हॉटेलमध्ये मात्र यांना असं रंगेहात पकडले, म्हणजे त्यांची काही चूक नसताना. ईश्वरी आणि अर्णव यांच्या बाबतीत सुद्धा तेच घडलं होतं आणि जे काही सुप्रिया आणि रमाकांत यांच्या बाबतीत घडलं होतं. ईश्वरी आता विचार करत असते. ईश्वरीला त्या क्षणाची आठवण होते म्हणून तो सगळा काही सीन आहे ईश्वरी मात्र अर्णवसमोर आणण्याचा एक असा प्लॅन करते आणि त्या सीननुसार मात्र आता ती जे घडलेलं आहे तर ते घडलेल्याचं सत्य आहे तर अर्णवपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र ईश्वरी ठरवते की काही झालं तरी अर्णव समोर हे क्षण आलेच पाहिजे, जेणेकरून मात्र आता अर्णवचा सत्य म्हणजे सत्य काय आहे हे अर्णवच्या लक्षात येईल. एका या व्हिडिओमुळे आपला जेवढा अर्णवचा माझा गैरसमज लोकांपर्यंत पोहोचला होता, मग तसंच आता हे जे काही घडलेलं आहे आपल्या आईच्या आणि अर्णवच्या बाबांच्या जीवनामध्ये, मग आता काही झालं तरी शेवटी आपल्याला मात्र आता जो कोणी हा पत्रकार आहे आणि ज्याने कोणी हे सगळं केलेलं आहे तर त्याला शोधायला हवे आणि त्याला शोधून मात्र आपण ह्या सत्यापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून आता ईश्वरी सगळं काही ते सीन वगैरे आहे तर ते अर्णवसमोर दाखवण्याचा प्रयत्न करते. अर्णव आता कामावरून आलेला असतो तेव्हा आता ईश्वरी लगेच घाईने अर्णवकडे येते. अर्णवला म्हणते की हे सर सर माझ्या एकदा ऐकून घ्या, परंतु अर्णव ऐकायला तयार नसतो. अर्णव म्हणतो की तुझं काय ऐकून घ्यायचं, तू माझ्या जवळसुद्धा येऊ नको, मला तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही. ईश्वरी म्हणते की अर्णव सर एकदा, कारण जे सत्य आहे त्या सत्यावर विश्वास कसा ठेवायचा आहे हे मात्र तुम्हाला अगदी मी दाखवते, कारण आपली पहिली भेट ज्या काही गैरसमजातून झाली होती आणि त्याच गैरसमजातून आता तुम्ही इतका मोठा म्हणजे डिसिजन माझ्याबद्दल घेतलेला आहे आणि आता आईचं आणि तुमच्या बाबांचं काही नसताना मात्र आता जे काही घडलेले आहे तर ते घडायला नको होते, परंतु हे जेणे कोणी केलेलं आहे तर ती बाई वेगळी आहे आणि आता त्या दृ व्हिडिओवरून मात्र आणि आपल्या फोटोवरून तुमच्या लक्षात येत असेल की नक्की आता पत्रकार काय छापून आणतात. मग माझ्या आईच्या बाबतीतसुद्धा तेच घडले आणि तुमच्या बाबांच्या बाबतीतसुद्धा. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे शक्यच नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो, कारण तुमच्या बाबांना चक्कर आली होती आणि माझी आई इंटरव्ह्यू देण्यासाठी त्या रूममध्ये गेली होती आणि त्या बाईने मात्र तिला तेथे पाठवले होते. आता मात्र इकडे सुप्रिया आणि संजय हे दोघंही आता त्या पत्रकारापर्यंत पोहोचणार असतात, कारण जो पत्रकार आहे अशोक अशोक आणि जे डिटेल्स आहे तर ते डिटेल्ससुद्धा आता सगळं काही आता फोन नंबर वगैरे आता सुप्रियाकडे असतं आणि आता संजय ते सगळं काही तिला बॅगमधून काढायला सांगतो, त्या तर त्या पत्रकाराचा फोन वगैरे सगळं काही मिळतं. सुप्रिया लगेच आता ईश्वरीला फोन करते, ईश्वरीला फोन करून सांगते की अगं हे बघ, आपल्याला त्या पत्रकारापर्यंत पोहोचायचं आहे की ज्याला कोणी हे सर्व करण्यासाठी सांगितलेले आहे ना, तर ते आपण मात्र सत्य शोधू शकतो. आणि हीच ती वेळ आहे ईश्वरी तुझा संसार वाचवण्याची आणि अर्णवचा गैरसमज दूर करण्याची, आणि यासाठी आपल्याला बाबांनी खूप मदत केलेली आहे. ईश्वरी म्हणते की काय बोलतेस आई. ईश्वरी घाईने मात्र आता तिकडे जायला निघते. जाताना मात्र ती अर्णवला म्हणते की सर तुम्हाला पुरावा हवा आहे ना, मी तुम्हाला पुरावा देते. तेव्हा मात्र आता ईश्वरी घाईने सगळं काही पुरावे वगैरे शोधण्यासाठी त्या पत्रकाराकडे आलेली असते. ईश्वरी आणि सुप्रिया दोघीसुद्धा येतात आणि आता ईश्वरी विचारते की आता हे पत्रकार नक्की, आता ते पत्रकारांचं खूप वय झालेलं असतं आणि आता जी बातमी आहे तर ती बातमी मात्र ते आता त्या पत्रकारांना दाखवतात. तेव्हा ती बातमी दाखवल्यानंतर आता त्या माणसाला धक्काच बसतो, कारण आता हे जे कोणी केलेलं आहे तर त्या बाईचं नाव वल्लरी. हे सगळं काही आता घडलेला तो भूतकाळ आहे की आता ते पैसे त्या बाईने दिले होते आणि पत्रकारांना खोटी न्यूज बनवायला तिने सांगितली होती. हे सत्य मात्र आता जो काही आता हा पंधरा वर्षाचा भूतकाळ आहे तर त्यांना आठवतो आणि ते सर्व काही सांगतात. आता त्याचं सी सी टी व्ही footage मात्र मिळायला हवे म्हणून ते आता ईश्वरी आणि सुप्रियाला सगळं काही सांगून एका बाईने आम्हाला हे करण्यासाठी पैसे दिले होते, यात रमाकांत राजे शिर्के यांची काही चूक नसते, त्या अगदी सभ्य माणसावर हे आरोप करण्यात आले, हे आमच्या नंतर लक्षात आले. आता हे सगळं काही सगळं पुरावा म्हणजे त्यांच्याकडून आता ईश्वरी आणि सुप्रिया घेतात आणि हे वल्लरीचं नावसुद्धा तेथे येतं, कारण वल्लरीने हे सर्व करण्यासाठी सांगितले. आता तो सी सी टी व्हीसुद्धा ते दाखवतात. आता मात्र ईश्वरीला हे सर्व मामीने केलेलं आहे हे सत्य मात्र ईश्वरीसमोर येते आणि आता ईश्वरी सगळं काही पुरावे घेऊन अर्णवकडे येणार असते. आणि त्याच वेळेस मात्र आता इकडे आजी आणि अंजलीचा यांना हनीमूनला पाठवण्यासाठी आता हा प्लॅन झालेला असतो आणि हनीमूनला कुठं जायचं तर दुबईला जायचं आहे असं त्यांचं ठरलेलं सुद्धा असते. परंतु आता अर्णव काही हनीमूनसाठी जायला तयार नसतो. आता ईश्वरी आणि सुप्रिया मात्र घाईने इकडे येत असतात. आता मात्र सुप्रिया ही इकडे वल्लरीच्या समोर येईल असं वल्लरीला कधीही वाटलेलं नसतं, कारण सुप्रिया अचानक घरी येते, ते पण आता ईश्वरीसोबत अर्णवला पुरावा देण्यासाठी. आणि आता सुप्रिया जेव्हा त्या घरामध्ये सु ही वल्लरीला पाहते आणि त्या क्षणी मात्र ती सुप्रियाकडे बोट दाखवते की हीच ती बाई, या बाईनेच मला रमाकांत राजेशिर्के यांच्या हॉटेलमध्ये इंटरव्ह्यूसाठी पाठवले होते आणि जे घडलेले आहे ते सर्व या बाईमुळे. आता मात्र वल्लरीचं नावसुद्धा तिथे आलेलं असतं, त्या पत्रकारांनी नावसुद्धा घेतलेलं असतं, म्हणून आता सगळ्यांच्या समोर सत्य येते. आणि आता सत्य आल्यानंतर आता मामी मात्र सगळ्यांच्या समोर माफी मागायला लागते. आता एक वेगळा सीन क्रिएट करून मात्र आता ईश्वरीने बरोबर अर्णवच्या मनातील गैरसमज दूर करून त्याला हे सगळे पुरावे दिलेले असतात. आणि शेवटी अर्णव आणि ईश्वरी मात्र हनीमूनसाठी दुबईला जाणार असतात. कारण अर्णव आता ईश्वरीची माफी मागतो, सुप्रियाची सुद्धा माफी मागतो. ईश्वरीला म्हणतो की हे बघ ईश्वरी, आज मी तुला प्रेमाचं प्रपोज करतो. ज्या दिवसाची मी इतक्या आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता माझ्या खरंच जवळ आला. ईश्वरी मला माफ कर, मी आत्तापर्यंत तुझा खूप खूप राग केलेला आहे, कारण मला खरंच सत्य माहिती नव्हतं आणि माझ्या वडिलांबद्दल सुद्धा आता खूप मोठी एक चूक झाली, कारण मामीमुळे आज माझी आई गेली आणि आज्या आई मामीला मात्र मी आई समजत होतो, त्या मामीने इतके कारस्थान केले. आणि अविनाश मामासुद्धा आता समोर येतो. अविनाश मामासुद्धा हे सर्व काही सांगतो आणि आता शेवटी मामीला मात्र माफी मागण्याशिवाय काही पर्याय नसतो. मामी म्हणते की जे काही झालेलं आहे ते केवळ आणि केवळ मात्र आता माझ्यामुळे. मामी स्वतःची चूक कबूल करते. आता सगळेजण मामीला घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात आणि आता अर्णव म्हणतो की मामी मी तुला कधी आयुष्यात माफ नाही करू शकत. तेव्हा आता सगळ्यांच्या जीवावर एक वेगळाच धक्का बसलेला असतो आणि यातून सावरण्यासाठी आता अंजली ही म्हणत असते की हे बघ ईश्वरी, काही कर पण माझ्या चिंटूला आता तू बाहेर कुठेतरी फिरायला घेऊन जाय, तरच मात्र अर्णव यातून सावरू शकतो. आणि आता अर्णव आणि ईश्वरी मात्र हनीमूनला दुबईला जायला तयार होतात आणि तिकडे मात्र एक छान असं प्रेमाचं प्रपोज करून दोघं मात्र एकमेकांचा स्वीकार करतात आणि शेवटी एक वेगळा सीन क्रिएट करून ईश्वरीने अर्णवसमोर हे भूतकाळातील सत्य आणलेलं असतं. आणि शेवटी मात्र हनीमूनला गेलेल्या ईश्वरी आणि अर्णवसमोर आता रमाकांत यांचं सुद्धा आता सत्य येऊन तिकडे त्यांची भेट कशी होते आणि आता जो काही आपल्या बाबाबद्दल झालेला गैरसमज आहे तो दूर होऊन मात्र आता रमाकांत राजशिर्के आपल्या घरात परत कसे पाऊल टाकतात आणि जो काही घडलेला हा पंधरा वर्षाचा भूतकाळ आहे तर त्याबद्दल रमाकांतविषयी झालेला गैरसमजसुद्धा ईश्वरी कसा दूर करते आणि शेवटी सत्यचा उलगडा होऊन मात्र मामीला तिच्या पापाची शिक्षा मिळते हे बघणं आता खूपच असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.